आज Udyanraje Bhosale आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि देवेंद्र फडणवीस यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित असतील. उमेदवारी अर्ज भरण्याआधी रॅली काढली जाणार आहे आणि रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करत उदयनराजे आपला लोकसभेसाठीचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर या सगळ्या संदर्भात राजेंच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली आमचे प्रतिनिधी साई सावंत यांनी.
आज छत्रपती Udyanraje Bhosale हे थोड्याच वेळात उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. मोठ्या संख्येनं आत्ता गांधी मैदानावरती कार्यकर्त्यांचा उत्साह पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगताय आज उदयनराजे फॉर्म?
उदयन महाराज शक्ती प्रदर्शन करताना त्यांच्याबरोबर किती माणसं आहेत आणि किती गर्दी आहे ह्यापेक्षा त्यांच्याबरोबर किती कडवे आणि जीवाला जीव देणारे कार्यकर्ते किती आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आणि Udyanraje Bhosale हे काम करणारे नेते आहेत. गरिबातल्या गरीब माणसाला भेटून त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला मिठी मारून बोलणारे आहेत. असं कोणत्या मोठ्या नेत्यानं आजपर्यंत केलेलं आहे? तर असली आणि नकली यातला फरक जनतेनं ओळखावा.
आज ही रॅली ही महारॅली आहे, महायुतीची महारॅली आज थोडक्यात सगळ्यांना बघायला मिळणार आहे. सातारकर आज ह्यामध्ये उत्स्फूर्तपणे सगळे शिवभक्त, उदयनराजे प्रेमी, आज महायुतीतले सगळे नेते मंडळी ह्या रॅलीमध्ये असणार आहेत आणि सातारकरांचं जे प्रेम आहे आज हे तुम्हाला लोकांना बघायला मिळणार आहे आणि हेच प्रेम येत्या 7 तारखेला मतांद्वारे महाराजांना विजयी करण्यासाठी सातारकर आम्ही उतरणार आहोत.
प्रत्येकजण आपल्या आपल्या उत्स्फूर्तीने आलेले लोक आहेत इथं. महाराज म्हणजे एक गोरगरिबांसाठी देव आहेत आणि त्या देवासाठी आज इथं लोक आलेले आहेत. म्हणजे माणूस देवळात जाण्यापेक्षा महाराजांच्याकडे येतं. कुठलाही प्रसंग गरिबाचा असला तरी महाराज स्वतः ही करतात, म्हणजे तो प्रश्न निवारतात. त्यामुळं महाराज निवडून यायचा प्रश्नच सोडून द्या. महाराज म्हणजे बहुसंख्य हे ना निवडून येतील.
कॅमेरामन ओंकार वळवडेसह साई सावंत, pudhari news, Satara.